नमस्कार सर्वांना. तर इथे नॉमिनेशन कार्य जे आहे पार पडलेलं आहे. कालच नॉमिनेशन टास्क झाला आहे. तर आता सध्या एक व्हिडिओ समोर आला आहे आणि त्यात योगिता आणि जान्हवी किल्लेकर, योगिता चव्हाण आणि जान्हवी किल्लेकर ह्या दोघी जणी आहे भांडताना दिसत आहेत, कारण नॉमिनेशन कार्य आहे. तर कालच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं की ह्या तिघी पण बसलेल्या होत्या, जसे की आर्या, जान्हवी आणि योगिता नॉमिनेशन डिस्कस करत होत्या आणि स्ट्रॉंग वीक असं काहीतरी बोलत होत्या. म्हणजे नॉमिनेशनमध्ये आपण एकमेकींना आपण प्रयत्न करू की आणणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. पण बघा ना, लगेच दुसऱ्याच दिवशी एकमेकींबद्दल बोलायला लागल्या. बहुतेक योगिताने जान्हवीला नॉमिनेशनमध्ये टाकलं आहे. तर त्यामध्ये ती असं बोलतीये की फ्रेंड्स घाबरणं म्हणजे फ्रेंड्स असणं म्हणजे घाबरणं असं नाही गं, तर म्हणजे घाबरणं हा मुद्दाच नाही आहे असं तिचं म्हणणं आहे. तर तू मूर्खासारखं रिझन दिलेलं आहे असं तिचं म्हणणं आहे. त्याला काहीच अर्थ नाही आहे तुझे रिझन दिलं आहे की मूर्खासारखं की मित्र आहे म्हणून घाबरतीये मी, असं तिचं म्हणणं आहे जान्हवीचं. तर योगिताने तिचं मत मांडलं. तर योगिता म्हटली माझं तसं काहीच नाही आहे, मी तसं काही बोललेले नाही आहे असं योगिता म्हणतीये की मी एक व्हॅलिड असं रिझन दिलेलं आहे, कारण त्यांनी लिहून पाठवतात ते की काय कोणाबद्दल काय वाटतं काय वाटतं वाटत नसेल ते तुम्ही सांगा नॉमिनेशनमध्ये. तर तसं ती बोलली की ज्यांच्याकडे स्ट्रॅटर्जी नाही, दुसऱ्याच्या आधारावर पुढे जाण्याचा प्रयत्न करतात ते, अशांना तुम्ही नॉमिनेशनमध्ये टाका, जे वीक वाटतात त्यांना नॉमिनेशनमध्ये टाका. तर त्यामुळे योगितानी जान्हवीचं नाव घेतलं. तर जान्हवी आहे असं तिला वाटतं. तर हा नॉमिनेशन टास्क असा आहे की एक काठी ठेवलेली आहे, समोर एक बॉक्स आहे चौकोनी, त्याच्यावरती गवत आहे असं, आणि एक काठी ठेवलेली आहे, स्टिक ठेवलेली आहे, ती उचलायची, म्हणजे सर्वांनी असं राऊंड केलं आहे आणि पळत जायचं, ती स्टिक घ्यायची आणि तोफेसमोर ज्याला नॉमिनेट करायचं त्याला समोर उभं करायचं आणि व्हॅलिड रिझन द्यायचं आहे. तर बहुतेक योगिताने जे जान्हवीला घेतलं आहे नॉमिनेशनमध्ये आणि कारण सांगतीये ती की ही जी आहे ही दुसऱ्याच्या आधारावर पुढे जाण्याचा प्रयत्न करतीये. तर असं नॉमिनेशन टास्क झालेलं आहे. तर नॉमिनेशन सदस्य लवकरच कळतील आपल्याला. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.